तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्हिडिओ 13 घेऊन आलेलो आहे, जो की तुम्हाला माहिती आहे आपली 30 डे 30 व्हिडिओची सिरीज आहे आणि तुमच्यासाठी चॅलेंज आहे, माझ्यासाठी चॅलेंज आहे. आपण तो कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतोय आणि आपण नक्कीच कंप्लीट करणार आहे, तुम्हालाही माहिती आहे आणि तुम्ही 1 तारखेला एक्झामही देणार आहात. तर त्यासाठी आपण ही तयारी करतो आहे. प्रत्येकाने याच्यात सहभागी होऊन ही एक्झाम द्यायची आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघताय फक्त ही एक्झाम पुरतंच मर्यादित नसून हे तुम्हाला पूर्ण तुमच्या जीवनामध्ये जेव्हा पण तुम्हाला कुठेही शिक्षणाची गरज पडेल, शिक्षणाबद्दल काही माहिती घ्यायची असेल किंवा द्यायची असेल, तर त्यासाठी तुम्हाला ही vocabulary अत्यंत महत्त्वाची असणार आहे. कारण की सगळ्यात पहिले आपल्याला स्वतःचं सेल्फ मोटिवेशन असणं गरजेचं असतं. कारण की जेव्हा तुमच्याकडं vocabulary असते, बोलण्याची तुमच्याकडं स्किल असते, तेव्हाच तुम्ही ते शब्द कुठेतरी कोणाला सांगू इच्छिता. जेव्हा तुम्हाला एखादं मेंटरशिप करायची असेल किंवा एखाद्याला काही माहिती सांगायची असेल, तर त्यासाठी तुम्हाला तुमचं स्पीच एकदम अट्रॅक्टिव्ह वाटण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या व्होकॅब्युलरीची गरज असते. त्यासाठी तुम्ही इंग्लिशचे चांगल्या प्रकारे व्होकॅब्युलरी चांगल्या प्रकारे व्हर्ब्सचा वापर करून तुम्ही तुमची व्होकॅब्युलरी चांगली एनहॅन्स करू शकतात आणि तुम्ही चांगले इंग्लिशचे गुड स्पीकर बनू शकतात. तर त्यासाठी आपला हा एक छोटासा प्रयत्न आहे. तर बघा, आपण आता लगेच आपल्या व्हर्बकडे सुरुवात करू, जो की आपला 121 नंबरचा वर्ड्स चालू आहे. ग्रीट, ग्रीट मीन्स अभिवादन करणे. आता एखाद्या व्यक्तीनं जर कधी चांगली गोष्ट केली तर त्याचं आपण नेहमी अभिवादन करायला पाहिजे, बरोबर आहे का नाही? तर त्यासाठी आपण हा पहिला आता याचा सेकंड फॉर्म घेऊ बघा. ग्रीट ला ईडी आहे बघा, ग्रीटच म्हणायचं आहे त्याला. GREETED अभिवादन करणे. ग्रीट, ग्रीटिंग, ग्रीटिंग कार्ड बनवता ना तुम्ही, समजलंय का तुम्हाला? तर ते त्याच्यासाठीच बनवतो आहे आपण ते. ग्रीट्स, GREETS. बघा पुढे welcome, welcome means स्वागत करणे. तुम्ही एखाद्या कोणत्याही मोठ्या कार्यक्रमाला गेले तर तिथं मोठं बॅनर, पोस्टर वगैरे असतं बघा वेलकमचं, ते तुम्ही बघितले असेल. तुमचं काय करतात, स्वागत केलं जातं तिथं. स्वागत करण्यासाठी welcome हा वर्ड्स आहे. वेलकमचा सेकंड फॉर्म तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही, welcome, बरोबर आहे का नाही? सॉरी, वेलकमचा सेकंड फॉर्म welcome येत असेल, ईडी आहे का? वेलकमला ईडी आहे, welcome ला सुद्धा ईडी आहे. हे बघा, समजून घेत चला, काही ठिकाणी थोडंसं कन्फ्युजन नको आहे कोणत्याही बाबतीत. Welcome, Welcoming, COMING, आणि वेलकम्स, WELCOMES. सांगितलं तर तुम्हाला आवाज येतो आहे, काही हरकत नाही. इंट्रोड्यूस, इंट्रोड्यूस म्हणजे ओळख करून देणे. म्हणजे एखादा व्यक्ती आहे जो आपल्या क्लासला भेट दिली आहे आणि तो तुम्हाला माहीत नाही आहे आणि त्याच्याबद्दल मी जर कधी माहिती आहे, मग त्याच्यासाठी काय, I am going to introduce this person, this is a PSI who has complete his graduation in 2020. तर विद्यार्थी मित्रांनो, मी त्याच्याबद्दल ही माहिती सांगतो आहे तुम्हाला इंग्लिशमध्ये. अशाच प्रकारे जर तुम्हाला तुमचं प्रभावी जर कधी इफेक्टिव्ह स्पीच बनवायचं असेल तर तुम्हाला व्होकॅबलरीचीच गरज असणार आहे. त्यासाठी तुम्हाला सांगतोय मी, नेहमी व्होकॅबलरीकडे लक्ष द्या आणि आपले स्ट्रक्चर लर्न करा. नेहमी तुम्ही चांगल्या चांगल्या प्रकारे इंग्लिशमध्ये बोलू शकतात. चला, इंट्रोड्यूस, इंट्रोड्यूसचा सेकंड फॉर्म बघा. इंट्रोड्यूस, ईडी लावायचं त्याला. त्यानंतर इंट्रोड्यूसचा थर्ड फॉर्म सुद्धा तोच आहे, introduce. Fourth introducing, ING, introduce. शेवटीला एस आहे, CES आहे. लक्ष देत चला. इन्व्हाइट, इन्व्हाइट मीन्स काय आहे? आमंत्रित करणे किंवा आमंत्रण देणे. तुम्हाला जसं तुम्हाला नाही, मोठ्या व्यक्तींना जसं आपण इन्व्हाइट करतो आपल्या स्कूलमध्ये, क्लासमध्ये वगैरे, मोठे जे ज्यांनी काहीतरी त्यांच्या लाईफमध्ये अचीव केलेलं असतं त्यांच्यासाठी आपण काय करतो, त्यांना इन्व्हाइट करतो. तर ते आपल्याला इथं इन्व्हाइटचं सेकंड फॉर्म आहे बघा, इन्व्हाइटेड, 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 हा इन्व्हाइटिंग, इन्व्हाइट्स. वार्न, वार्न मीन्स इशारा देणे किंवा धमकी देणे. आपण म्हणत नाही का वॉर्निंग देतोय तुला, ही वॉर्निंग फर्स्ट वॉर्निंग आहे, याच्यानंतर मी वॉर्निंग देणार नाही, डायरेक्ट हाणेल. तर तशा प्रकारे आपण वॉर्न मीन्स इशारा देणे किंवा धमकी देणे आपण त्याला असं म्हणू शकतो. चला, वॉर्नचा सेकंड फॉर्म आहे बघा, WARNED, WARNED, WARNING, warning, warns, समजतं आहे का तुम्हाला? यातून खूप सारे तुमची vocabulary, नवीन नवीन शब्द तुमच्या कानावर पडता आहे. मी घेतोय म्हणून आणि त्याचबरोबर तुम्ही बघताय म्हणून तुम्हालाही चांगले नवीन नवीन शब्द ऐकायला भेटताय. त्याची तुमचे खूप खूप म्हणजे सातत्य आहे, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन शब्द शिकायला भेटताय. चला आपण लगेच पुढं ॲडवाईज. ॲडवाईज मी सल्ला घेणे, सल्ला देणे. ॲडवाईज मी सल्ला देणे. ॲडवाईज मी सल्ला देणे. ॲडवाईजचा सेकंड फॉर्म बघा. ॲडवाईज सेकंड फॉर्म आहे ॲडवाईज. थर्ड फॉर्म आहे ॲडवाईजचा. V4 आहे ॲडव्हायझिंग, VISING, ॲडवाइजेस. सजेस्ट. सजेस्ट म्हणजे सूचना देणे. सजेस्ट म्हणजे आपण सजेशन म्हणत नाही का, सूचना, सजेशन द्या काहीतरी, याबद्दल मला माहीत नाही, काहीतरी सजेशन द्या. तसं मग काय सजेस्ट, सजेस्ट म्हणजे सूचना देणे. सजेस्टेड त्याचा सेकंड फॉर्म आहे ED. इथं पण SUGGESTED, suggesting, SUGGEST, SUGGESTING, suggesting, suggest, SUGGESTS. Encourage. Encourage म्हणजे प्रोत्साहन देणे. एन्करेजचा सेकंड फॉर्म आहे बघा ENCOURAGED, ENCOURAGED, ENCOURAGING, encouraging. ENCOURAGES अशा प्रकारे आहे. समजून घेत चला. तुम्हालाही दिसतंय ते क्लिअर, तुम्हालाही काही हरकत नाही.
मोटिवेट. मोटिवेट मीन्स प्रेरणा देणे. मोटिवेटचा सेकंड फॉर्म आहे MOTIVATED, motivated. त्यानंतर second form, third form motivated, motivating, MOTIVATING, motivating. Motivates, MOTIVATES, motivates. Support. Support means पाठिंबा देणे. सपोर्टचा सेकंड फॉर्म आहे बघा SUPPORT, supported. Supported, supporting, supports, SUPPORTS, supports. अशा प्रकारे आपण डे 13चे सुद्धा व्होकॅब्युलरी कंप्लीट केली आहे. आणि मलाही आशा आहे की तुम्ही सर्व व्होकॅब्युलरी व्यवस्थित करताय, सर्व पाठांतर करताय आणि याचं मिनिंगसुद्धा मराठीतून पाठांतर करताय. इथं मी लिहूनच दिलेलं आहे ऑलरेडीच, तर काही हरकत नाही. तुम्ही असंच कंटिन्यू माझ्यासोबत राहा. तुमची व्होकॅब्युलरी एक दिवस खूप छान होईल आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे इंग्लिशचं गुड स्पीकर बनता येईल. Thank you.